नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शहापूर न्यायालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी. मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शहापूर तालुका दिवाणी व फौजदारी संघटनेतर्फे प्रथमच शहापूर न्यायालयातील वकील रूम मध्ये भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या विशेष प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी प्रतिमांचे वकील रूम मध्येच प्रथमच अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन संघटनेचे अध्यक्ष ऍडव्होकेट अरुण डोंगरे साहेब यांच्या हस्ते झाले. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक, शैक्षणिक व कायदेतज्ञ म्हणून दिलेल्या योगदानावर थोडक्यात प्रकाश टाकला. तर संघटनेचे खजिनदार ऍडव्होकेट शेखर उबाळे साहेब यांनी बाबासाहेब आंबेडकर यांनी शहापूर न्यायालयात वकिली करताना चंदुलाल शहा यांचा खटला कसा यशस्वीरित्या लढला आणि त्यांना निर्दोष मुक्त केले याबाबत सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमात माननीय न्यायाधीश चौधरी साहेब यांनी भारतीय संविधानाच्या मसुदा समितीतील डॉक्टर आंबेडकर यांचे योगदान व त्यांची दूरदृष्टी याविषयी माहिती देत उपस्थितांचे मार्गदर्शन केले, अशी माहिती संघटनेचे सचिव ऍडव्होकेट शंकर पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संघटनेचे सर्व पदाधिकारी, वकील बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आणि उपस्थितीसाठी संघटनेचे अध्यक्ष ऍडव्होकेट अरुण डोंगरे यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले.
हे नाव कधीच पुसलं गेलं जाणार नाही. अशा महान व्यक्तिमत्वाच्या आपण जयंती साजरी करणे फार महत्त्वाचे आहे, म्हणून आपण यावर्षीपासून ही जयंती साजरी केली. ही जयंती दरवर्षी आपल्याला साजरी करायची आहे. आता आपण त्या ठिकाणी मानव करूया आणि बाबासाहेबांना त्यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.